वरंध घाटातुन ST सुरू करा, नागरीकांची मागणी. दक्षिण रायगड आणि पुणे जिल्ह्याला जोडणाऱ्या वरंध घाटातुन ST बसची वाहतूक सुरू करण्याची मागणी केली जात आहे. गेल्या 8 महिने वरंध घाटातुन ST बसची वाहतूक बंद आहे. गेले 8 महिने बंद असलेल्या या घाटातून खाजगी वाहनांची वाहतूक सुरू झाली, मात्र ST बस सेवा सुरू होत नसल्याने पुणे, भोर तसेच दक्षिण रायगडमधील नागरिकांना ये जा करण्यासाठी लांबचे अंतर अगर आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतो आहे. गेल्या 10 वर्षांपासून दुरुस्ती आणि पावसाळ्यात दरडीच्या संभाव्य भीतीमुळे वरंध घाट बंद ठेवला जात आहे. यावर्षी 8 महिन्यांपूर्वी हा घाट वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. भोर हद्दीत घाट रस्त्याचे काम अपूर्ण असल्याने ST बसच्या वाहतुकीस अडथळा निर्माण होत असून रायगड आणि पुणे सार्वजनिक बांधकाम विभागाने हे काम लवकरात लवकर पूर्ण करून खाजगी वाहनांप्रमाणे ST बस वाहतूक देखील सुरू करावी अशी मागणी होत आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Raigad आणि भोर तालुक्याला जोडणारा त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्यामध्ये जाणारा हा एकमेव कोकणातून जाणारा शॉर्टकट मार्ग मानला जातो, तो म्हणजे भोर घाट. या वरंध भोर घाट हा मानला जातो. मात्र या ठिकाणी गेल्या 8 महिन्यापूर्वी या ठिकाणी प्रशासनाने या ठिकाणी जे रुंदीकरण सुरू आहे या रुंदीकरणासाठी हा घाट काही काळ बंद ठेवला. मात्र जुलैमध्ये पुन्हा पाऊस पडला आणि पाऊस कोसळल्यानंतर या ठिकाणी आपण पाहतोय भोर हद्दीमध्ये या ठिकाणी वाघजाई मंदिराच्या जवळपास छोटीशी दरड कोसळली आणि या दरडीचं कारण देत ST महामंडळ प्रशासनाने किंवा प्रशासनाने हा घाट पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद केला. आता पाहायला गेला तर संपूर्ण वाहतूक या ठिकाणी सुरळीत सुरू आहे. मात्र ST महामंडळाची ST या ठिकाणी सुरू नसल्याने या ठिकाणच्या नागरिकांना महाडवरून येणाऱ्या किंवा त्याचप्रमाणे भोरवरून पुणे जिल्ह्यातून येणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे जर आपण पाहायला गेला तर या ठिकाणचा जो वलसा पडतो ताम्हाणी घाट मार्गे 40 किलोमीटरचा वलसा पडतो आणि या ठिकाणी आर्थिक भुर्दंड देखील सहन करावा लागतो. त्यामुळे या ठिकाणच्या नागरिकांचं म्हणणं येत आहे की लवकरात लवकर या दरडीचं काम पूर्ण करावं आणि ह्या रस्त्याचं काम करून ST महामंडळाने ST सुरू करावी.
हा गेले 8 महिने रस्त्याच्या कामामुळे आणि पावसाळ्यामुळे हा घाट बंद आहे. तर महत्त्वाचं म्हणजे हा घाट बंद असल्यामुळे ST बंद केली पहिली. छोट्या मोठ्या आता गाड्या चालू आहेत, ट्रक चालू आहेत, हेवी ट्रक चालू आहेत, परंतु STया बंद केल्यात. आता महत्त्वाचं म्हणजे आम्हाला सगळ्या नातेसंबंध वरती घाटावरती असल्यामुळे आणि व्यापाराच्या दृष्टिकोनातून पुण्याला आम्हाला जावं लागतं अधूनमधून नेहमी, तर ते आम्हाला जाता येत नाही. ST नसल्यामुळे फार कुचंबना होते आणि आम्हाला त्या बऱ्याचशा त्रासाला सामोरं जावं लागतं.
या घाटात आणि रस्त्याचं काम चालू आहे. जर कोकणात यायचं बोललं हा शॉर्टकट घाट आहे. पुणा आणि रायगडला जोडणारा हा शॉर्टकट घाट आहे आणि घाट बंद असल्यामुळे शासनाने एसट्या तर बंदच ठेवल्या आहेत. पण एसट्या बंद ठेवल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचं म्हणजे भरपूर सामान्य लोकांचं मुश्किल होत आहे.